चंद्रपूरमध्ये जिल्हा परिषद अधिकारी यांचा भ्रष्टाचार केला कार्यकारी अभियंता यांनी उद्गार. ॲडिशनल सीओचा चार्ज असलेल्या साळुंके मॅडमने फाईल पास करण्याचे मागितले 20 लाख रुपये. साळुंके ह्या डिप्टी सीओ पंचायत आहेत. त्यांना ॲडिशनल सीओचा पदभार दिला होता. त्यावेळेला अधिकारी फाईल त्यांच्याकडे पाठवायचे. त्या फाईलला पास करण्यासाठी साळुंके यांनी 20 लाखाची मागणी केली. फाईल पास करण्यासाठी पर फाईलचे 1% मागत असे. काम व्हायचेच, बिल पास व्हायचेच, निधी यायच्या आधी साळुंके यांना 1% पाहिजे होते. 1% मिळेल तेव्हाच फाईल पास करेल, अन्यथा पास करणार नाही, अशा स्पष्ट सूचना अधिकारी यांना दिल्या होत्या. कॉन्ट्रॅक्टरकडून त्यांना 10 लाख रुपये मागून द्यावे लागत असे. एफडीआयच्या 5 कोटीच्या कामाची 20 लाखाची मागणी साळुंके यांनी केली होती. साळुंके यांना 20 लाख रुपये मिळाले नाही म्हणून एफडीआयचे काम आतापर्यंत झाले नाही. वर्क ऑर्डर सुद्धा आले नसून आधीच लाखो रुपये मागण्यात आले, असे आरोप कार्यकारी अभियंता विवेक पेंढे यांनी केले आहे. हे सर्व घोळ सध्याचे सीओ पुलकित सिंग यांना माहीत असून साळुंके यांच्यावर कार्यवाही का केली नाही? काय पुलकित सिंग ही या भ्रष्टाचारमध्ये लिप्त आहेत? काय पुलकित सिंग यांनी पण त्याच्यात हिस्सा घातला? अशी चर्चा आता जनतेत सुरू आहे. फाईल पास करण्यासाठी लाखोची मागणी, लाखो रुपये नाही दिल्यामुळे कार्यकारी अभियंता विवेक पेंढे यांच्यावर खोटे आरोप लावून सक्तीचा रजेवर पाठवले. पेंढे यांचे येत्या 30 सप्टेंबरला रिटायरमेंट आहे. अशा घाणेरड्या लावलेल्या आरोपातून पेंढे मुक्त होतील का? जिल्हा परिषदच्या साळुंके मॅडमवर चौकशी बसेल का? पुलकित सिंग यांना पण त्यांचा गुन्ह्यांची चौकशी होईल का? हे सर्व प्रश्नार्थक चिन्ह जनतेच्या समोर आहेत. जिल्हा परिषद डिप्टी सीओच्या पदावर असलेल्या साळुंके मॅडम यांना टेंडर क्लर्कच्या माध्यमातून त्यांच्याद्वारे 5-5 लाख रुपये देण्यात आले. हेच नाही तर जिल्हा परिषद सदस्याद्वारे 5 लाख पाठविण्यात आले होते. अशा लाखो जमवून कितीतरी कोटींचा घोळ साळुंके यांनी केला असेल. यांची चौकशी बसवून यांच्यावर गुन्हा नोंदविला पाहिजे व चल अचल संपत्तीची चौकशी केली पाहिजे, तेव्हाच कुठे न्याय मिळेल आणि अशा भ्रष्टाचारखोरांना धडा शिकवला पाहिजे, अशी मागणी आता जन ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्रचे विदर्भ अध्यक्ष प्रतीक पांडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटून निवेदनद्वारे केली आहे.
सर नमस्कार. आपण जिल्हा परिषदमध्ये कार्यकारी अभियंत्याचा याच्यावर रुजू होतोय आणि जेव्हा आपण आपले काम सततपणे आपले सुरू होते तर आपल्या सीओ मॅडमनी काय नाव त्यांचं तुम्ही सांगाल, त्यांनी तुम्हाला 10 लाख 20 लाख रुपयाची मागणी केली होती, तर ते काय प्रकरण होतं?
सर, साळुंके मॅडम ह्या डेप्टी सीओ पंचायत आहे होत्या. त्यांच्याकडे ॲडिशनल सीओचा चार्ज दिला. पण जेव्हा त्यांना ॲडिशनल सीओचा चार्ज त्यांना मिळाला तर आम्ही ज्या फाईल पाठवल्या होत्या त्या फाईल मंजुरी करायसाठी पर फाईलचा 1% मागत होत्या. म्हणजे समजा 10 कोटीचं काम असेल तर त्याचं जर 1% द्याल तरच मी फाईल मंजूर करतो, अदरवाईज मी फाईल मंजूर करत नाही, असं स्पष्ट सूचना होत्या. आणि त्यांना मग 10 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरकडून जमा करून द्यावे लागले. पण जेव्हा आमचे FDRचा प्रोग्राम होता 5 कोटीचा, तो मंजूर करण्यासाठी त्यांनी 20 लाखाची मागणी केली होती आणि 20 लाख न दिल्यामुळे त्यांनी FDRचा जो प्रोग्राम होता 5 कोटीचा तो अजूनही मंजूर झालेला नाही, जेव्हा की ते 24-25चे कामं होते आणि गेल्या एक वर्षात आतापर्यंत त्याच्या वर्क ऑर्डर सुद्धा झाले नाही आणि कामही झाले नाही आणि खर्च सुद्धा झालेला नाही. तर त्याला सर्वस्वी त्या साळुंके मॅडम जबाबदार आहे. त्याच्यामध्ये मी कार्यकारी म्हणून, कार्यकारी अभियंता म्हणून माझा कुठलाही दोष नाही. आणि हे पुलकित सिंग जे सीओ आहे त्यांच्या सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की मॅडमनी ज्या ज्या चुका केल्या आहे, ज्या काही फाईल त्यांनी नियमित केल्या आणि काही फाईल अनियमित केल्या, हे नंतर सीओच्या सुद्धा लक्षात आलं. पण सीओ सरांनी त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केलेली नाही आहे.
कशा कशा प्रकारचा दबाव आपल्यावर आला होता आणि कोणाकोणाचा दबाव आपल्यावर होता?
मॅडमचाच दबाव होता की आर्थिक बाब जर होत असेल तरच मी फाईल मंजूर करील किंवा कुठलाही प्रोग्राम मंजूर करील, नाहीतर मी मंजूर करणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी बऱ्याचशा ज्या फाईल आहे त्या क्लिअरच केल्या नव्हत्या.
कशा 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 प्रकारे आपण त्यांना पैसे देण्यात आले आणि किती पैसे दिलेले आहे?
त्यांना मी 5-5 लाख असे 10 लाख रुपये दिलेले आहे. ते जे टेंडर क्लर्क असतो त्याच्या माध्यमातून दिले आणि एक जिल्हा परिषद सदस्य आहे, ते सुद्धा ते फाईल मंजूर करासाठी 5 लाख घेऊन गेले होते. मॅडमनी त्यांना 5 लाख घेऊन बोलावलं होतं. मी आता नाव नाही सांगू शकत, पण ते सुद्धा गेले होते. पण मॅडमनी नंतर त्यांच्या जिल्हा परिषद सदस्याकडून 5 लाख रुपये घेतले नाही आणि ती फाईल काही केली नाही.